शिवसेना भाजपा आघाडीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह महायुतीतील पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र भाजपाचे कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली.
शिवसेना भाजपा RPI महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. महायुतीमधील सर्वच पक्षांचे पदाधिकारी तसंच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यावेळी उपस्थित होते. आमदार अमल महाडिक मात्र यावेळी उपस्थित नव्हते. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी जयलक्ष्मी हॉल इथं शिवसेना आणि भाजपा पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीकडे सुद्धा आमदार अमल महाडिक यांनी पाठ फिरवली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे वारंवार युती धर्म पाळण्याची ग्वाही देत आहेत. पक्षप्रथम या तत्वानुसार नातीगोती नंतर असंही ते सांगतायत. पण त्यांच्या पक्षाचे आमदार मात्र पक्षापेक्षा नातं महत्त्वाचं मानतायत अशी चर्चा महायुतीच्याच कार्यकर्त्यांमध्ये आज रंगली. यापूर्वी सुद्धा अनेक बैठका, मेळावे आणि प्रचार सभांकडे आमदार महाडिक यांनी पाठ फिरवल्याबद्दल कार्यकर्त्यांनी तक्रारी केल्यात. आज तर अर्ज दाखल करण्यासाठी सुद्धा ते आले नसल्यामुळं खरंच ते युती धर्म पाळणार का असा प्रश्न कार्यकर्तेच उपस्थित करू लागलेत.